I T S परीक्षेमध्ये आपल्या इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये आणि केंद्रामध्ये यश संपादन केलेले आहे. आता आपण वेळ कमी आहे, त्यामुळे मी पटपट नावं घेणार आहे. त्या मुलांनी स्टेजवरती जाऊन आपलं बक्षीस घ्यायचं आहे. इयत्ता पहिलीमधील अन्वी नितीन कदम या विद्यार्थिनीनं एकशे शहाऐंशी गुण मिळवून जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. मी तिला विनंती करतो की त्याने आपली ट्रॉफी, बक्षीस आपला मुख्याध्यापिका मॅडम भोसले मॅडमच्या हस्ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर या विद्यार्थिनीनं मंथन परीक्षेमध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये सातवा आणि केंद्रामध्ये पहिला क्रमांक पटकवलेला आहे. अन्वीचं खूप खूप अभिनंदन. यानंतर इयत्ता पहिलीमधील अतिका अभित शेख या विद्यार्थिनीनं जिल्ह्यामध्ये सहावा क्रमांक पटकवलेला आहे. शाबासी, clap go. One two three, one two three, one two three. यानंतर इयत्ता पहिलीमधील दाक्षायणी यशवंत गुरव ही विद्यार्थिनी जिल्ह्यामध्ये आठवी आलेली आहे. त्याचबरोबर पहिलीमधील पद्मनाथ विपुल जोशी हा विद्यार्थी जिल्ह्यामध्ये आठवा आलेला आहे. पहिलीतील तपस्या उमेशचंद्र त्र्यंबके ही विद्यार्थिनी जिल्ह्यामध्ये दहावी आलेली आहे. पहिलीतील विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता दुसरीतील विद्यार्थी क्षितिज अमित नलवडे हा विद्यार्थी I T S परीक्षेमध्ये जिल्ह्यामध्ये चौथा आलेला आहे. सिद्धी मनोहर शिंदे इयत्ता दुसरीमधील विद्यार्थिनी जिल्ह्यामध्ये पाचवा क्रमांक या मुलीचा आलेला आहे. श्रेयश विजय जाधव जिल्ह्यामध्ये सहावा क्रमांक या मुलाचा आलेला आहे. पियुष राजेंद्र जाधव जिल्ह्यामध्ये आठवा क्रमांक मुलाने पटकवलेला आहे. ओवी विशाल ननावरे जिल्ह्यामध्ये दहावा क्रमांक पटकवलेला आहे. रुद्रांश सतीश चव्हाण जिल्ह्यामध्ये दहावा क्रमांक याने मिळवलेला आहे. सर्व दुसरीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा विद्यालयाच्या वतीनं, सर्व पालकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. इयत्ता दुसरीतील श्रेयश विजय जाधव, श्रेयश विकास गायकवाड याही विद्यार्थ्यांना जिल्ह्यामध्ये आठवा क्रमांक पटकवलेला आहे.
यानंतर I T S परीक्षेमध्ये केंद्रामध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा संपन्न होईल. इयत्ता पहिलीतील स्वरूप महेश महाडिक हा विद्यार्थी सेंटरमध्ये पहिला आलेला आहे. स्वरूप महेश महाडिक. गौरवी उमेश जोशी सेंटरमध्ये तिसरा क्रमांक यानं पटकवलेला आहे. श्रेया युवराज पवार सेंटरमध्ये दुसरा क्रमांक या विद्यार्थिनीनं पटकवलेला आहे. रुद्रा सागर मदने हा विद्यार्थी सेंटरमध्ये पाचवा आलेला आहे. शिवम प्रदीप मोरे हा विद्यार्थी सेंटरमध्ये पाचवा आलेला आहे. अगस्त्य अरिंजे अडसूळ इयत्ता चौथीमधील विद्यार्थी हा सेंटरमध्ये पहिला आलेला आहे. कल्प सोपान सावंत हा विद्यार्थी सेंटरमध्ये तिसरा आलेला आहे. सार्थक महेंद्र किर्दत हा विद्यार्थी सेंटरमध्ये पाचवा आलेला आहे. आणि गार्गी संदीप कुमार सावंत ही विद्यार्थिनी सेंटरमध्ये I T S परीक्षेमध्ये तिसरी आलेली आहे. वरद रवींद्र कापसे इयत्ता सातवी. वरद रवींद्र कापसे हा विद्यार्थी I T S परीक्षेमध्ये सेंटरमध्ये पहिला आलेला आहे इयत्ता सातवीमध्ये. I T S परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. One two three one two three one two three, शाबास, क्लॅप गो. यानंतर मंथन परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. विनोद विहा विहान विनोद शिंदे इयत्ता पहिली या विद्यार्थ्यानं सेंटरमध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. ईश्वरी सचिन रासकर या विद्यार्थिनीनं इयत्ता पहिलीमध्ये मंथन परीक्षेत सेंटरमध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. अर्णव चेतन समान इयत्ता तिसरीतील हा विद्यार्थी यानं सेंटरमध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. स्वरा गोरख चाफे या विद्यार्थिनीनं सेंटरमध्ये चौथा क्रमांक मिळवलेला आहे.
आराध्या सागर बेलोशे या विद्यार्थिनीनं मंथन परीक्षेमध्ये सेंटरमध्ये तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. अभिरूप सेंट्रल परीक्षेमध्ये ती पहिली आलेली आहे आणि विद्या विकास सें परीक्षेमध्ये सेंटरमध्ये विद्यार्थिनी दुसरी आलेली आहे. अशी एकूण तीन बक्षिसं त्या विद्यार्थिनीने मिळवलेली आहेत. आणि शेवटचं बक्षीस आहे गार्गी संदीप कुमार सावंत, इयत्ता चौथीमध्ये या विद्यार्थिनीनं मंथन परीक्षेमध्ये सेंटरमध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. सर्वच यशस्वी विद्यार्थ्यांचं ज्यांनी बक्षीस मिळवलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. आणि खाली जे बसलेले आहेत ते सुद्धा पुढच्या वर्षी बक्षीस मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. आणि आता ज्यांनी बक्षीस मिळवलं त्या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट आपण करूयात आणि त्यांना शुभेच्छा देऊयात, त्यांचं हार्दिक अभिनंदन करूयात. ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये यश संपादन केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं आणि सर्व सेवकांचं हार्दिक अभिनंदन.
कमलेश महाडिक आलाय. हा, स्वरूपचं बक्षीस घे तू.